नमस्कार, पल्लवी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महालक्ष्मी फराळ भाग सहामध्ये आज आपण बिना भाजणीची, कमी तेल पिणारी, खमंग आणि खुसखुशीत अशी भरपूर काटे आलेली चकलीची रेसिपी बनवणार आहोत. महालक्ष्मीचा फराळ असो किंवा दिवाळीचा फराळ असो, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत चकली तर सर्वांना आवडते. बिना भाजणीची चकली असल्यामुळे कमी साहित्यामध्ये व कमी वेळामध्ये बनवून तयार होते. चकली बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा दीड वाटी तांदूळाचे पीठ घ्यायचे आहे व अर्धी वाटी पोह्याचे पीठ घ्यायचे आहे. तांदूळ व पोहे बारीक वाटून घ्यायचे आहे व ते चाळून घ्यायचे आहेत. नंतर अर्धी वाटी आपल्याला फुटाणे घ्यायचे आहेत. फुटाण्याची साल काढून आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे व ते चाळून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला नाश्त्याचे सहा चमचे तेल घ्यायचे आहे व ते गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. सर्व साहित्य आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे व तेल चांगले कडकडीत गरम करायचे आहे. गरम तेलाचे मोहन आपल्याला चकलीच्या पिठामध्ये वतायचे आहे. थंड तेलाचे मोहन आपल्याला वतायचे नाही. तेल चांगले कडकडीत गरम करायचे आहे, मगच आपल्याला ते पिठामध्ये वतायचे आहे आणि नंतर आपल्याला ते चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपल्याला ते पीठ चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला पीठ हाताने चांगले चोळून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला पीठ चांगले चोळून घ्यायचे आहे, म्हणजे तेल चांगले पिठाला लागते, म्हणजे पीठ चांगले भुसभुशीत बनते व आपली चकली चांगली खुसखुशीत बनते. त्याच्यासाठी आपल्याला पीठ चांगले चोळून घ्यायचे आहे. हातामध्ये थोडेसे पीठ घ्यायचे आहे व त्याची मूठ बनवायचे आहे. अशा प्रकारे जर मुठीमध्ये आपल्याला पीठ बनत असेल तर आपले पीठ व तेल एकत्र चांगले मिक्स झालेले आहे असे समजायचे आहे व त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचे आहे, दोन चमचे तीळ टाकायचे आहे. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकायचे आहे व एक चमचा धने पावडर टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये पाव चमचा आपल्याला हिंग टाकायचे आहे व अर्धा चमचा त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचे आहे व नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हळदी पावडर टाकायचे आहे व सर्व साहित्य आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी लाल तिखट कमी टाकलेले आहे कारण माझा मुलगा तिखट खात नाही, त्याच्यामुळे मी इथं तिखट कमी टाकलेले आहे. तुम्ही त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे लाल तिखट टाकू शकता. नंतर त्याच्यामध्ये गरम केलेले पाणी वतायचे आहे. थंड पाणी वतायचे नाही किंवा कोमटही पाणी वतायचे नाही, गरमच पाणी वतायचे आहे व ते आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे व नंतर ते हाताने मिक्स करायचे आहे व आपल्याला त्याची कणिक मळून घ्यायची आहे. चकलीचे पीठ हे जास्त सैलसरही नाही किंवा जास्त घट्टही नाही असे मळायचे आहे. पीठ चांगले मळून घ्यायचे आहे म्हणजे आपली चकली चांगली बनते व पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला ते झाकून दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवायचे आहे. इथे आपले पीठ मळून झालेले आहे. आता झाकण ठेवून ते दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवून देऊ.
अशा प्रकारे इथे पीठ मळून घ्यायचे आहे. जर आपण पीठ जास्त सैलसर मळले तर आपले चकली तेल जास्त पिते व त्याला काटेही जास्त येत नाहीत व पीठ जास्त घट्ट झाले तर ती चकली बनवताना तुटते. दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत. पीठ अजून एक ते दोन मिनिटे एकदा मळून घ्यायचे आहे व गॅसवरती तेल गरम करण्यासाठी आपल्याला ठेवायचे आहे. चकलीच्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे व तो थोडासा चुरून घ्यायचा आहे आणि चकलीचा साचा घ्यायचा आहे व त्याला आतून तेल लावून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ भरायचे आहे. पीठ भरताना आपल्याला ते चांगले भरायचे आहे, त्याच्यामध्ये जास्त हवा जाऊ द्यायची नाही, नाहीतर आपली चकली बनवताना तुटते. चार प्लेटा घ्यायच्या आहेत. एक प्लेट घ्यायची आहे व त्याच्यावर एक एक चकली आपल्याला बनवून घ्यायची आहे. चकली बनवताना आपल्याला सुरुवातीचे टोक जोडून घ्यायचे आहे व नंतर शेवटचेही टोक चांगले जोडून घ्यायचे आहे, म्हणजे आपली चकली ही तेलामध्ये टाकल्यानंतर ती सुटत नाही. इथे एक चकली आपली बनवून झालेली आहे. अशा पद्धतीने आपण दुसरीही चकली बनवून घेऊ. सुरुवातीला आपल्याला चकलीचे टोक हे थोडेसे जवळ जोडून घ्यायचे आहे, म्हणजे चकलीच्या मध्ये जास्त मोठे गोल राहत नाही. त्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीचे टोक हे थोडेसे जवळ जोडून घ्यायचे आहे व नंतर लास्टचे टोक हे आपल्याला नीट व्यवस्थितपणे जोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक एक चकली एक एक प्लेटवरती बनवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे आपल्याला चकली टाकताना एक एक प्लेट उचलून आपल्याला तेलामध्ये व्यवस्थितपणे चकली टाकता येते. त्याच्यामुळे आपल्याला इथे प्लेटवरती चकली बनवून घ्यायची आहे. एकदम आधी चार चकल्या बनवून घ्यायच्या आहेत व ते तळून घ्यायच्या आहेत व नंतर आपल्याला दुसऱ्या चकल्या बनवायच्या आहेत. त्याच्यामुळे आपली चकली सुकत नाही व ती चांगली चकली तळली जाते. एक प्लेट उचलायची आहे व ती हातावरती पालथी करायची आहे आणि चकली आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. एकदम इथे मी दोन चकल्या तेलामध्ये सोडत आहे. एकदम जास्तही चकल्या आपल्याला तेलामध्ये टाकायच्या नाहीत. आपण जास्त चकल्या जर तेलामध्ये टाकल्या तर त्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत व ती तुटूही शकतात. त्याच्यामुळे आपल्याला दोन दोन चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तेल आपल्याला मध्यम गरम करायचे आहे व त्याच्यामध्ये चकल्या सोडायच्या आहेत. आपल्याला मध्यम गॅसवरती चकली तळून घ्यायची आहे. चकली टाकल्यानंतर लगेच हलवायची नाही, एका मिनिटाने चकली हलवायची आहे, म्हणजे आपली चकली तुटत नाही. दोन्ही साईडने आपल्याला चकली चांगली तळून घ्यायची आहे. आपल्याला जास्त हाय फ्लेमवर ही चकली तळायची नाही किंवा जास्त कमीही फ्लेमवर चकली तळायची नाही. आपण जास्त फुल गॅसवर चकली तळली तर आपली चकली तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच लाल होते व ती आतून व्यवस्थितपणे तळली जात नाही व ती नरम पडते, जास्त दिवस ती कडक राहत नाही. व आपण कमी गॅसवर चकली तळली तर आपली चकली ही तेलकट बनते. त्याच्यामुळे आपल्याला मध्यम गॅसवर चकल्या तळून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा कलरमध्ये आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. चकल्या आपल्याला एकसारख्या कलरवर चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. आता आपण नंतर दुसऱ्या चकल्या बनवून घेऊ. एक प्लेट घ्यायची आहे व त्याच्यावरती आपल्याला एक एक करून आपल्याला चकली बनवून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे आपल्याला चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या चकल्या ह्या चांगल्या बनत आहेत, त्या तुटतही नाहीत.
याचा अर्थ आपले पीठ चांगले बनलेले आहे. जर आपले पीठ जास्त घट्ट झाले तर आपली चकली तुटते किंवा पीठ जर जास्त सैलसर झाले तर आपल्या चकलीलाही काटे येत नाहीत. त्याच्यामुळे आपले पीठ हे जास्त सैलसरही नसायला पाहिजे किंवा जास्त घट्टही नसायला पाहिजे, ते मध्यमच असायला पाहिजे. जर आपले चकलीचे पीठ हे जास्त घट्ट झाले तर आपल्याला गरम पाण्याचा हात घेऊन ते आपल्याला सैलसर बनवून घ्यायचे आहे किंवा आपले चकलीचे पीठ हे जास्त सैलसर झाले असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये थोडेसे तांदळाचे पीठ टाकायचे आहे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. साच्यामध्ये भरायचे आहे व आपल्याला त्याच्या चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. आपल्याला चकलीचे शेवटचे टोकही चांगले चिटकून घ्यायचे आहे, म्हणजे चकली जर आपण तेलामध्ये टाकली तर ती निघत नाही. अशा पद्धतीने आपल्याला चकल्या बनवून घ्यायच्या आहेत व मध्यम गॅसवर आपल्याला दोन्ही साईडने चकलीला चांगला कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. चकली तेलामध्ये टाकल्यानंतर तेलामध्ये जे बुडबुडे तयार होतात पूर्णपणे बंद झाल्यानंतर आपल्याला चकली तेलाच्या बाहेर काढायची आहे.
ते पूर्णपणे.
चकली जास्तही आपल्याला कमी तळायची नाही, कारण का चकली जर आपण कमी तळली तर आपली चकली ही थोड्या वेळाने नंतर नरम पडू शकते. अशा पद्धतीने आपल्याला मध्यम गॅसवरती दोन्ही साईडने चकली चांगल्या कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या चकलीला छानपैकी कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. इथे माझ्या सर्व चकल्या बनवून झालेल्या आहेत, ते एका ताटामध्ये ठेवून बघू. चकली ताटामध्ये ठेवल्यानंतर त्याचा चांगला आवाज येत आहे, म्हणजे आपली चकली ही चांगली कडक झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता सर्व चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. ते एका छोट्या प्लेटमध्ये काढून ठेवू. एक एक करून आपल्याला चकली प्लेटमध्ये काढून ठेवायची आहे. चकली बनवून झाल्यानंतर ती जास्त वेळही आपल्याला बाहेर ठेवायची नाही. थंड झाल्यानंतर लगेच आपल्याला चकली हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. जर आपण चकली जास्त वेळ बाहेर ठेवली तर आपली चकली ही नरम पडू शकते. अशा पद्धतीने जर आपण चकली बनवली तर आपली चकली ही खमंग, खुसखुशीत व चांगली काटेदार बनते व बिना भाजणीची चकली असल्यामुळे ही झटपट बनवून तयार होते. भाजणीच्या चकलीला बनवण्यासाठी खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने झटपट चकली बनवू शकता. सर्व साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. धन्यवाद.